नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग मी सरिता, देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. संध्याकाळची वेळ होती, पाणी गरम करायचं होतं. डिलिव्हरीमध्ये गरम पाणी पिलं तर म्हणतात की वजन कमी होतं, फॅट कमी होतं आणि मग म्हणजे स्वतःलाही थोडंसं आराम मिळतं आणि शरीरामध्ये सुधारणा होते, म्हणून गरम पाणी पिणं योग्य आहे. तर मग मी म्हटलं चला आपण हे 2 ते 2.5 किंवा 3 महिने गरम पाणी प्यायचं. गरम पाणी करून घेतलं आणि इकडे बाळाला झोपवून दिलं. बाळाला झोपवून दिल्याच्या नंतर होता माझ्या एक आता टास्क लागला आहे, सकाळचा स्वयंपाक म्हणजे माझ्याकडेच असतं. सगळ्यांना वाटते की सकाळचा स्वयंपाक मीच करावा आणि माझी स्वतः वाट बघत असतात सगळेजण. 5-6 दिवस झाले आता मीच स्वयंपाक करत असते. उठली आहे मी सकाळी, दात वगैरे घास फ्रेश झाली आहे आणि आता आहे स्वयंपाकाची वेळ. स्वयंपाकाची वेळ झाली आहे, चाय ब्रेड झाला आहे आणि आता बघितलं किचनमध्ये येऊन तर स्वयंपाकाची वेळ म्हणजे स्वयंपाकाची तयारी झाली होती. कुकर झाला होता. कुकरच्या नंतर इकडे सासूबाईंनी कणिक भिजवून ठेवली आणि माझ्याकडेच होता स्वयंपाक, तर भाजी पण मीच पहिलं फोडणी दिली आणि भाजी फोडणी दिल्याच्यानंतर बाळाला घेतलं. इकडे बघितलं तर किचनचा हाल इतका बेहाल झाला आहे की किचनमध्ये जावंसं तर वाटत नाही, पण स्वतःचं घर आहे तर जावंच लागते. मग बघितलं किचनमध्ये इतके भांडे, माझी सासू तर कधी म्हणजे किचन एवढे रॅक आहे तर कधी रॅकमध्ये भांडे नाही लावत, कधी काही नाही, जसं त्या तसंच ठेवतात खाली आणि तसंच टाकून ठेवून देतात. आणि मग काय, मला गेलं तसं वाटतं की काम करू की नको करू, पण असो आता एवढे दिवस त्यांनी काढून दिले आहे तर चला समोरचे काही दिवस काढूनच घ्यावे लागणार. म्हणून इकडे बघितलं तर कणिक बघितली, त्यांना कणिक पण भिजवता येत नाही बरोबर, घरी पण तशाच करतात. स्वयंपाक करायला लागल्या तर अर्धं काम करतात आणि अर्धं काम ठेवून देतात. बाळ झोपलेलं आहे की नाही ते बघून घेतलं पहिलं, 1 ते 2 वेळा जाऊन बघितलं तर ते छान झोपलेलं होतं. त्याची आंघोळ झाली होती आणि माझी आंघोळ व्हायची होती, कारण की त्याची आंघोळ त्याच्या पप्पाने करून दिली आणि माझं इकडे स्वयंपाक बाळाला झोपवून आता डिलिव्हरीमध्ये हेच काम राहणार आहे, बाळाला बघत जाणे आणि स्वयंपाक पाणी करत जाणे. आता इकडे छान पोळ्या करून घेते. पोळ्या करता करता आठवलं की आणखी एकदा बाळाला बघूनच घ्या. आता मनामध्ये हेच असते की बाळ इकडे झोपून आहे की नाही. पोळी करून घेतल्या, पोळ्या झाल्या पूर्ण आणि त्याच्यानंतर मग आणखी बघायला गेले एकदा तर ते झोपूनच होतं. मग आणखी थोडंसं कणिक थोडीशी म्हणजे वेगळीच वाटत होती, थोडंसं आणखी मळून घेतली आणि सासूबाई काय करत आहे तर बघायला गेले तर कपडे धुत होत्या. आणि मी माझे काम करता करता आठवलं की आता झाला आहे आपला आराम फुल 2 महिने आणि याच्यानंतर आता आपल्याला कामच करायचे आहे. तर पहिली साफसफाई केव्हा करायची हाच विचार मनामध्ये असते. जेव्हा कधी किचनमध्ये किंवा घरामध्ये म्हणजे फिरत असते ना, ते दिसते की आता आपण कुठून साफसफाई करायची, पण जेवणाचंही बघावं लागतं, म्हणून पहिले स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि याच्यानंतर आता मी पहिले साफसफाई कधीतरी चालू करायची हे विचार चालूच करत असते. इकडे बघायला गेलं तर ह्या आपल्या कपडे धुत होते बाळाचे सकाळचे आणि यांना धुवायला आता खूप वेळ लागणार आहे. तर मग मी थोडा वेळ आंघोळ पाणी केली आणि आतमध्ये आली तर हा बघा यांच्या मस्त्या चालू होत्या. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.